इन सभी स्थितियों को ध्यान में रखते हुए और यह सुनिश्चित करते हुए कि हमारा सामाजिक ताना बाना राजनीति के दबाव में न आए, जातियों की गणना एक सर्वे के स्थान पर मूल जनगणना में ही सम्मिलित होनी चाहिए। इससे यह सुनिश्चित होगा कि समाज आर्थिक और सामाजिक दृष्टि से मजबूत होगा और देश की प्रगति भी निर्बाध चलती रहेगी।
नमस्कार, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar show. मंडळी, आज परत एकदा नव्यानं आपण भेटतोय आणि आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आजचा व्हिडिओ जो मी करणार आहे तो आपण शेवटपर्यंत बघावा अशी मी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि इतरांना देखील शेअर करा. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय आहे केंद्र सरकारनं नवीनच घेतलेला जो निर्णय आहे, पुढची जी जनगणना ते करणार आहेत त्याच्यामध्ये जातीचा देखील समावेश करणार आहेत. थोडक्यामध्ये जाती आधारित जनगणना करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच काल Cabinet Committee on Political Affairs या कमिटीनं हा निर्णय घेतला आणि एक वेगळ्या प्रकारची चर्चा आपल्या देशामध्ये सुरू झाली. खरं तर हा निर्णय त्यांचा जो होता तो अनपेक्षित होता. याचं कारण म्हणजे अजून आठ दहा दिवससुद्धा झालेले नाही आहेत पहलगाम अटॅकला आणि या पहलगाम अटॅकनंतर खरं तर आपण युद्धासंदर्भामध्ये काही स्टेटमेंट्स, काही निर्णय आपण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये होतो किंवा तशा प्रकारची अपेक्षा करत होतो. परंतु परत एकदा केंद्र सरकारनं धक्कातंत्राचा वापर करत एक वेगळ्या प्रकारचा निर्णय आपल्याला दिलेला आहे आणि तो आहे जातीगत जनगणना. खरं तर गेली अकरा वर्ष विरोधी पक्षांनी, खास करून काँग्रेसनं संसदेमध्ये जाती आधारित जनगणना करण्यासंदर्भामध्ये त्यांनी आग्रह धरला होता. त्याच्यावरती त्यांनी खूप कंपेनिंग त्यांनी केलं होतं. राहुल गांधी जिथे जिथं जातील देशभरामध्ये, विशेषतः विदेशामध्ये सुद्धा ते जेव्हा जेव्हा गेले त्यावेळेला त्यांनी रिझर्वेशन संदर्भामध्ये त्यांनी आपली मतं मांडलेली होती. जाती आधारित जनगणनेची त्यांची मागणी होती आणि ही मागणी त्यांची सकृत दर्शनी आता पूर्ण झालेली आपल्याला दिसते. परंतु याची पार्श्वभूमी लक्षात घेता हा निर्णय तसा अनपेक्षितच म्हणायला पाहिजे, कारण कोणाचीही अपेक्षा नव्हती की पहलगाम अटॅकनंतर अशा प्रकारचा सरकार निर्णय घेईल. परंतु हा निर्णय झालेला आहे आणि त्याचं स्वागत काँग्रेसनं केलेलं आहे. राहुल गांधींनी गांधी यांनी देखील या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. या निर्णयानंतर काल संध्याकाळी काँग्रेसनं, इंडियन नॅशनल काँग्रेस काँग्रेसनं जेव्हा या संदर्भामध्ये ब्रीफिंग केलं किंवा या संदर्भामध्ये पत्रकार परिषद जेव्हा घेतली त्यावेळेला राहुल गांधी यांनी स्पष्ट शब्दामध्ये याचं स्वागत केलेलं आपल्याला दिसतं.
जो आर्टिफिशियल दीवार लगा रखी है उसको भी हम तोड़ के हटाएंगे. पता नहीं क्या हुआ, सडनली ग्यारह साल बाद नरेंद्र मोदी जी कहते थे कि सिर्फ चार जाते हैं, सडनली कास्ट सेंसस का अनाउंसमेंट किया। हम इसको सपोर्ट करते हैं, पूरी तरह सपोर्ट करते हैं।
त्यांनी याचं क्रेडिट स्वतःकडे घेतलं. जाती आधारित जनगणनेची मागणी आम्ही गेली कित्येक वर्ष करत होतो, कंपेनिंग करत होतो, गेली अकरा वर्ष या संदर्भामध्ये मागणी करत होतो आणि ही आमची मागणी सरकारनं पूर्ण केलेली आहे किंवा सरकारला ते करणं भाग पडलेलं आहे असं म्हणत त्यांनी या निर्णयाचं स्वागत करत असताना त्यांनी याचं क्रेडिट स्वतःकडे घेतलेलं दिसतं. पत्रकारांनी या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी यांना काही प्रश्न पण विचारले. विशेष करून मी त्या दोन प्रश्नांबद्दल सांगणार आहे आणि तो म्हणजे त्यांनी पहिला प्रश्न विचारला पत्रकार परिषदेमध्ये तो म्हणजे की बिहारच्या यावर्षी होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सरकारनं असा निर्णय घेतला आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर देत असताना राहुल गांधी यांनी या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं नाही आहे. दिलं नाही म्हणण्यापेक्षा ते असं म्हणालेत की I don't know,
So you said that the government was opposed to this and suddenly decided to uh, bring take this step. Do you think that this decision uh, has been taken in light of uh, the upcoming Bihar polls?
No, I don't think so.
मला माहिती नाही आहे, परंतु हा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि त्याचं मी स्वागत करतो असं ते म्हटलेलं आहे. खरं तर मला यामध्ये राहुल गांधी अत्यंत एक्साइट असलेले मला दिसले. बिहारच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सरकारनं हा निर्णय घेतलाय किंवा कसं या विचाराच्या फंदामध्ये न पडता त्यांनी सरकारचं स्वागत केले, निर्णयाचं स्वागत केले. दुसऱ्या एका पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला पत्रकार परिषदेमध्येच आणि तो होता की पहलगाम अटॅक याच्यानंतर, पहलगामच्या अटॅकनंतर त्यांनी हा निर्णय घेतला आणि एक प्रकारे चर्चेची सुई देशभरामध्ये जे पहलगाम अटॅकवरनं पाकिस्तान आणि भारत यांच्या युद्धाच्या संदर्भानं जी चर्चा चालू आहे त्या चर्चेचा सूर एकदमच बदलण्यासाठी कदाचित हा निर्णय घेतलाय का? तर याही प्रश्नावरती उत्तर देताना राहुल गांधी यांनी म्हटले, काही असो, मला त्याच्याशी देणं घेणं नाही आहे, परंतु सरकारनं आता हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं मी स्वागत करतो. राहुल गांधींनी सरकारनं घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत तर केलंच, शिवाय क्रेडिट सुद्धा घेतलं. परंतु खरंच काँग्रेस या जाती आधारित जनगणनेचं क्रेडिट घेण्याच्या अवस्थेमध्ये आहे का? त्यांनी ती ती क्रेडिट त्यांनी घेतलं पाहिजे का? या प्रश्नाची उत्तरं होकारार्थी आणि नकारार्थी सुद्धा देता येतील. परंतु याची पार्श्वभूमी आपण बघितल्यानंतर एकंदरीत काँग्रेसचं जे रिझर्वेशन संदर्भामधलं जे धोरण होतं ते बघितल्यानंतर आपल्याला काही वेगळे मुद्दे आपल्या दृष्टीस्पतीस येतील. आपण त्याच्याबद्दल थोडंसं चर्चा करूया. आपल्या देशामध्ये खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून जनगणना सुरू आहे. अठराशे एकाहत्तरमध्ये पहिल्यांदा जनगणना सुरू झाली होती. अठराशे एकाहत्तरमध्ये जनगणना सुरू करण्यापाठीमागचं त्यांचं कारण काय असेल? त्यावेळेला ब्रिटिश राज्यकर्ते होते. ब्रिटिश राज्यकर्त्यांना हा देश चालवायचा होता. या देशामधली अवस्था काय आहे, या देशामधल्या लोकांची अवस्था कशी आहे, या देशामध्ये नेमकं काय आहे समाजजीवन, याचा कदाचित त्यांना अभ्यास करायचा असेल आणि म्हणून त्यांनी अठराशे एकाहत्तरमध्ये जनगणना त्यांनी पहिल्यांदा घेतली. आता या जनगणनेचे काय आउटपुट आपल्याला मिळालं काय याबद्दल आपण चर्चा करणार नाही, परंतु अशा पद्धतीनं जनगणना त्यांनी दर दहा वर्षानंतर घेण्याचं त्यांचं हे धोरण पुढे चालवलं. अठराशे एक्क्याऐंशीला दुसरी घेतली. अठराशे एक्क्याऐंशी नंतर पुढे एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत ही जनगणना सुरू झाली, सुरू राहिली. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये ही जनगणना खऱ्या अर्थानं घेता आली नाही. त्याचं कारण म्हणजे युरोपामध्ये एकोणीसशे एकोणचाळीसमध्येच दुसऱ्या जागतिक महायुद्धाला तोंड फुटलेलं होतं. पण त्यामुळं एकोणीसशे एक्केचाळीसमधली ही जी ज जनगणना आहे ती मात्र सरकारला, ब्रिटिश सरकारला घेता आलेली नव्हती. मात्र त्याच्यापूर्वीची, त्याच्या आधीच्या दहा वर्षाची जी जनगणना होती ती एकोणीसशे एकतीसमध्ये त्यांनी घेतलेली होती. ही मात्र गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. पारतंत्र्यामधली ही शेवटची जनगणना होती हे म्हटलं, असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही आहे. अठराशे एकतीसमध्ये ही जनगणना ब्रिटिश सरकारनं घेतली, पण त्याच्याही आधीची एक पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. ती म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशननं भारतामध्ये एक अभ्यास दौरा केला. भारतामध्ये सायमन कमिशन आलेलं होतं. सात सदस्यीय हे सायमन कमिशन भारतामध्ये एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये आलेलं होतं. या सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नाही या कारणानुसार काँग्रेसनं आणि इतर काही पक्षांनी याच्यावरती बंदी घातली होती किंवा याच्या सायमन कमिशन बरोबर सहकार्य करायला त्यांनी नकार दिला होता. सायमन कमिशन या देशामध्ये आलेलं होतं ते म्हणजे की भारताला पुढे आपण संवैधानिक आपण दर्जा देणार आहोत, परंतु हा संवैधानिक दर्जा देत असताना भारताचं स्वरूप पुढे कसं असलं पाहिजे हे ठरवण्यासाठी, त्याच्यावरती विचार विमर्श करण्यासाठी आणि एक प्रकारचा सर्वे करण्यासाठी सायमन कमिशन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये भारतामध्ये आलेलं होतं. आणि या सायमन कमिशन बरोबर सहकार्य करायला काँग्रेस सहित इतर अनेक पक्षांनी याला नकार दिला. परंतु ही संधी आहे आणि या संधीचं सोनं करायचं आणि दलितांची जे मुद्दे आहेत, दलितांचे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न सायमन कमिशन समोर मांडायचे असा उदात्त विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणीचे एक सदस्य या नात्यानं, प्रतिनिधी या नात्यानं सायमन कमिशन समोर त्यांनी आपली साक्ष दिली. आणि या सायमन कमिशनमध्ये त्यांनी जे महत्त्वाचे जे मुद्दे मांडले ते मुद्दे असे होते की दलित समाज हा एक फार मोठा समाज आहे, अति पिछडा वर्ग आहे, अतिशूद्र आपण ज्याला आपण म्हणू शकू अशा पद्धतीचा जो वर्ग आहे आणि यांची शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सर्व प्रकारची जी परिस्थिती आहे ती अत्यंत दयनीय आणि शोचनीय आहे. बरं, ही परिस्थिती त्यांची का निर्माण झालेली आहे? अतिशूद्रांची म्हणजे जे जे चार वर्ण आहेत त्या चार वर्णाच्या बाहेरचा हा जो वर्ण आहे, पाचवा वर्ण आपण ज्याला म्हणूया, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण आणि या पलीकडचा एक वर्ण ज्याला अवर्ण असं आपण म्हणतो तो म्हणजे अतिशूद्रांचा. आपल्या देशामधल्या अतिशूद्रांची म्हणजेच दलितांची म्हणजेच डिप्रेस्ड क्लासेसची काय नेमकी परिस्थिती आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सायमन कमिशन समोर वस्तुस्थिती दर्शवणारी अशा पद्धतीची परिस्थिती त्यांनी मांडली. आणि त्यापुढे त्यांनी सायमन कमिशन पुढे साक्ष देत असताना त्यांनी असं सांगितलं की या देशामधल्या दलितांची डिप्रेस्ड क्लासेसची जी अवस्था झालेली आहे ही सामाजिकदृष्ट्या त्यांची अवस्था जी आहे त्या अवस्थेमुळे त्यांच्या बाबतीमध्ये आर्थिक आणि शैक्षणिक सुद्धा त्यांची परिस्थिती ही मागासलेली आहे. सामाजिक दर्जा काय आहे या जातींचा? तर या जातींना अतिशूद्रांना अस्पृश्य असं ठरवलं जातं. निर्णयाचा त्यांना अधिकार नाही आहे, समाजामध्ये मिसळण्याचा त्यांना अधिकार नाही आहे, त्यांना या पद्धतीनं समाजामध्ये मिसळता येत नसल्या कारणानं त्यांना अस्पृश्य ठरवल्या कारणानं त्यांनी केलेले व्यवसाय हे चालत सुद्धा नाहीत किंवा व्यवसाय करण्याचा विचार सुद्धा ते करत नाही आहेत. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत राहिलेली आहे. शिवाय या घटकामध्ये शैक्षणिक परिस्थिती देखील ही अति मागास स्वरूपाची आहे आणि ॲडल्ट फ्रँचायझी ज्याला आपण म्हणूया की प्रौढ मतदा मताधिकार आपण पुढे पाठीमागं आपण या देशामधल्या लोकांना दे देणार असू तर याच्यामध्ये या लोकांच्या परिस्थितीमध्ये सुधारणा घडवण्यासाठी त्यांना देखील त्यांचे प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार असला पाहिजे की ज्यामुळं त्यांचे प्रतिनिधी हे विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये जातील आणि ते आपल्या बांधवांचा विकास घडवून आणण्यासाठी ते प्रयत्न करतील सरकार दरबारी. आणि म्हणून सुद्धा त्यांना त्यांचे प्रतिनिधी निवडण्याचा, त्यांना ॲडल्ट ॲडल्ट फ्रँचायझीमध्ये सहभाग होण्याचा म्हणजे मतदानाचा अधिकार त्यांना असला पाहिजे. असे महत्त्वपूर्ण त्यांनी अशी साक्ष त्यांनी दिली. इतर अनेक पक्ष त्याच्यामध्ये सहभागी होत नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका दलितांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि हेच खरं तर खऱ्या अर्थानं रिझर्वेशन जे पुढच्या कालावधीमध्ये आपण घटनेमध्ये नमूद केलं त्याची पहिली पायरी म्हणजे ही आहे असं आपण म्हणतो.
एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सायमन कमिशन जे आलं, त्या कमिशननं जाहीर केलेले जे ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टींचं कसं इम्प्लिमेंटेशन झालं किंवा कसं हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं त्याचं इम्प्लिमेंटेशन इम्प्लिमेंटेशन झालंच नाही आहे. परंतु सायमन कमिशन नंतर पुढचा जो टप्पा येतो तो म्हणजे गोलमेज परिषदांचा, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस. एकोणीसशे तीस, एकतीस आणि बत्तीस यामध्ये गोलमे या या तीन वर्षामध्ये एकंदरीत तीन गोलमेज परिषदा लंडनमध्ये झाल्या. या तिन्ही राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. काँग्रेस हे पहिल्या परिषदेला उपस्थित नव्हतं, परंतु नंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते दुसऱ्या आणि तिसऱ्या परिषदेला उपस्थित राहिलं असावं असं मला वाटतं. आणि या सगळ्या बाबतीमध्ये, या सगळ्या परिषदांमध्ये पुढे मागासवर्गीय म्हणजे अति पिछडा वर्गांसाठी, शूद्रांसाठी, डिप्रेस्ड क्लासेससाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी करण्यात आली. बाबासाहेबांनी शीख, मुसल मुस्लिम बांधव यांच्यासाठी ज्या पद्धतीनं स्वतंत्र मतदारसंघ ज्या पद्धतीनं देण्यात येणार आहेत त्या पद्धतीनं शूद्रांना देखील स्वतंत्र मतदारसंघ असावेत अशा पद्धतीची मागणी लावून धरली. परंतु त्याच्या त्याच्या पुढे जे काही झालं त्याचा इतिहास बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. गांधीजींनी या गोष्टीला विरोध केला, याच्यामुळं हिंदू धर्मामध्ये फूट पडेल वगैरे वगैरे त्यांचं म्हणणं. आणि पुढे एकोणीसशे बत्तीस मधनं जे काही झालं गोलमेज परिषदानुसार, त्यानुसार पुढे जो जो न्याय निवाडा झाला स्वतंत्र मतदारसंघाचा, त्यानुसार मागासवर्गीय लोकांना, अतिशूद्र लोकांना हे स्वतंत्र मतदारसंघ देऊ करण्यात आलेले होते. परंतु गांधीजींना हा निर्णय मान्य नव्हता आणि म्हणून त्यांनी एर पुण्याच्या येरवडा ग्रा कारागृहामध्येच त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. गांधीजींचे प्राण वाचवण्यासाठी आणि आपल्या वैयक्तिक हिताला थोडंसं बाजूला ठेवून मोठ्या हिताला प्राधान्य देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा गांधी यांच्याबरोबर करार केला आणि या करारानुसार दलितांना आता स्वतंत्र मतदारसंघ देण्याच्या ऐवजी राखीव मतदारसंघ देण्यात आले. आता स्वतंत्र मतदारसंघासंदर्भामध्ये नेमकं काय त्यामध्ये तरतुदी होत्या आणि राखीव मतदारसंघामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत या संदर्भामध्ये एक वेगळा व्हिडिओ होऊ शकेल. परंतु या बाबी आपण आता जरी चर्चा या बाबींची जरी केली नसली तरी देखील या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. खरं तर आज आपण जो जातीय जनगणनाचा जो आपण भाग बघतोय, जातीय जनगणना का केली जाते याचा देखील आपण विचार केला पाहिजे. अलीकडच्या कालावधीमध्ये पॉलिसी मेकिंगसाठी म्हणजे धोरणं ठरवण्यासाठी, वेगवेगळ्या जाती समूहांच्या विकासासाठी धोरणं ठरवत असताना या जातींची संख्या नेमकी कशी आहे हे ठरवण्याच्यासाठी या जातींची लोकसंख्या नेमकी कशी आहे, किती आहे हे बघणं फार महत्त्वाचं असतं. परंतु न आपल्याकडं आज मितीला कास्ट वाईज लोकसंख्या नेमकी किती आहे हा नक्की डाटाच उपलब्ध नसल्या कारणानं अनेक ठिकाणी आपली पंचायत होते या विविध समाजाच्या विकासाच्या धोरणांचं स्वरूप ठरवत असताना. पुढे आपल्याला ह्या सगळ्या मुद्द्यावरती आपल्याला बोलताच येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारता भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुढे जाऊन ते लॉ मिनिस्टर झाले. त्यांच्याच अध्यक्षतेखाली मसुदा समितीनं म्हणजेच ड्राफ्टिंग कमिटीनं कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया त्यांनी निर्माण केली. भारताला एक जबरदस्त अशी राज्यघटना निर्माण केली. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खरं तर प्रेशरमुळं सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणत होते की स्वतंत्र भारतामध्ये आपल्याला विविध जाती समूहांचा विकास करण्यासाठी आपल्याला या जा जाती नेमक्या कुठल्या आहेत, त्या जातींची अवश अवस्था नेमकी कशी आहे, त्यांची लोकसंख्या कशी आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा एक आयोग नेमायला पाहिजे. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेला म्हणावं तसं यश मिळत नव्हतं, कारण संसदेमध्ये त्यांची जी संख्या होती बाबासाहेबांच्या पक्षाची म्हणा किंवा एकंदरीत बाबासाहेबांच्या या विचाराला डावललं जात होतं. आणि त्यामध्येच एक प्रकरण घडलं ते म्हणजे हिंदू कोड बिल. आणि या सगळ्यामुळे डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वैतागून त्यांनी आपल्या कायदे मंत्रा मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला. ते मंत्रिमंडळामधनं बाहेर पडले. लखनौ विद्यापीठाला विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या समोर ते नंतरच्या काही दिवसांमध्ये भाषण करत असताना ते बोललेत की मी हिंदू कोड बिल हे जे बिल जे आहे महिलांच्या संरक्षणासाठी त्यांनी जे संसदेमध्ये बिल मांडलेलं होतं त्याला उच्च जातीमधल्या सदस्यांनीच त्याला पाठिंबा द्यायच्याऐवजी त्याला विरोध केला. खरं तर ह्या स्त्रियांच्या विकासासाठी, त्यांच्या उत्थानासाठी हे बिल अत्यंत महत्त्वाचं असताना देखील इतरांनी त्याला विरोध केला आणि यामुळं खऱ्या अर्थानं बाबासाहेब हे खरं तर अत्यंत नाराज झाले. एवढंच नव्हे तर बाबासाहेब स्वतः एका दलित कम्युनिटीमधनं होते आणि एका दलित कम्युनिटीमधल्या एखाद्या सदस्याबद्दल उच्च जातीमधल्या लोकांचा अप्रोच सुद्धा असा होता की ज्यामुळे बाबासाहेब हे खऱ्या अर्थानं नाराज झाले आणि त्यांनी मंत्रिमंडळामधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. बाबासाहेब जरी मंत्रिमंडळामधनं बाहेर पडले असले तरी देखील त्यांनी जो विचार व्यक्त केलेला होता, त्यांनी वेळोवेळी जातीगत जनगणना करण्यासाठी जो आग्रह धरलेला होता तो आग्रह पाहता सरकारला, त्यावेळेला नेहरू पंतप्रधान होते, सरकारला एक आयोग नेमण्या नेमावा लागला एकोणीसशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न या दरम्यान कधीतरी, आणि तो आयोग होता काका कालेलकर आयोग. काका कालेलकर हे या आयोगाचे अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली काका कालेलकर हा आयोग नेमण्यात आला आणि त्यांना त्यांना कार्यक्षेत्र देण्यात आलं आणि त्यांना काम देण्यात आलं आणि त्यानुसार त्यांनी आयोगानं त्यांनी काही रिसर्च केलं, त्यांनी आपला सगळा हा रिसर्च रिपोर्ट त्यांनी आपल्या मंत्रिमंडळापुढे ठेवला. परंतु काका कालेलकर यांनी जो जो रिसर्च रिपोर्ट ठेवला होता त्या रिपोर्टवरती सरकारनं कोणत्याही प्रकारची भूमिका घेतली नाही. काका कालेलकर यांनी नोंदवलेली निरीक्षणं ही विचारात न घेता त्या आयोगाच्या सर्व शिफारशी ह्या गुंडाळून ठेवण्यात आल्या. त्यानंतर पुढे आंबेडकरांच्या पश्चात एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यावेळच्या जनता पार्टीनं, जे मोरारजी देसाई यांचं सरकार होतं, या मोरारजी देसाई यांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेले जे मंडल, बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग नावाचा एक आयोग नेमण्यात आला. या आयोगानं सतत दोन वर्ष अभ्यास करून त्यांनी खरं तर आपला रिपोर्ट त्यांनी एकतीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशीला मंत्रिमंडळापुढं ठेवला. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी जे काही सांगितलं ते असं होतं की या देशामधल्या ओबीसींची संख्या ही बावन्न टक्के आहे आणि तितक्या प्रमाणामध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणावरती खरं तर सरकार दरबारी वेगळ्या आस्थापनामध्ये या ओबीसींना तेवढं रिझर्वेशन पाहिजे. परंतु तेवंडल यांनी केलेल्या ज्या शिफारशी होत्या त्या देखील सरकार दरबारी तशाच पडून राहिल्या, त्याची अंमलबजावणी झाली नाही आहे, कारण सबसिक्वेंटली पुढे काँग्रेसची सरकार येत राहिली. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान परत जनता दलाचं सरकार आलं. जनता पार्टी वेगळी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली आणि जनता दल जे सुरुवातीला व्ही पी सिंग आणि नंतरच्या कालावधीमध्ये चंद्रशेखर यांच्या नेतृत्वाखाली जनता दलाचं सरकार, केंद्र सरकार हे स्थापन झालं. पंतप्रधान व्ही पी सिंग एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान होते. त्यांनी बी पी मंडल यांनी केलेल्या जो शिफारशी होत्या त्या आयोगानं सांगितलेल्या ज्या शिफारशी होत्या त्याची अंमलबजावणी करण्याचं त्यांनी जाहीर केलं आणि देशभरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालं.
मंडल यांनी सुचवल्याप्रमाणे सत्तावीस टक्के जागा ओबीसींना देण्याचं धोरण हे व्ही पी सिंग यांच्या सरकारच्या कालावधीमध्ये जाहीर करण्यात आलं. परंतु याला काउंटर अटॅक करण्यासाठी काही पक्षांनी एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम हा आपल्या देशामध्ये चालवला आणि त्यामुळं मंडल कमिशननं केलेल्या ज्या शिफारशी होत्या त्या शिफारशी नेमक्या काय आहेत हे लोकांच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. परंतु हळूहळू मात्र नंतरच्या कालावधीमध्ये मंडल आयोगानं केलेल्या ज्या शिफारशी होत्या त्या शिफारशीनुसार पुढे वेगवेगळ्या आस्थापनामध्ये सर सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रिझर्वेशन लागू करण्यात आलं. सत्तावीस टक्के जागा ओबीसीना लागू करण्यात आल्या. पी व्ही नरसिंह राव यांच्या पंतप्रधानाच्या काल पंतप्रधान पदाच्या कालावधीमध्ये ओबीसीना सत्तावीस टक्केच्या सत्तावीस टक्के एवढ्या जागा ओबीसीना बहाल करण्यात आल्या आणि नंतरचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आता अलीकडच्या कालावधीमध्ये अनेक राज्यांमध्ये अनेक जाती समूहामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा असंतोष आहे. अनेक राज्यांमध्ये वेगवेगळे जाती समूह आरक्षणाची मागणी करतायत. विशेषतः महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे आवश्यक आहे, परंतु प्रचलित काही सध्याच्या सिस्टममध्ये असलेल्या काही अडथळ्यांमुळे मराठा समाजाला आजपर्यंत समाधानकारक असं आरक्षण मिळालेलं नाही. आणि त्याचबरोबर राज्यामधल्या इतरही काही जाती समूहांमध्ये, उदाहरणार्थ या राज्यामधल्या महाराष्ट्र राज्यामधल्या धनगर समाजामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे, त्यांना देखील समाधानकारक असं आरक्षण मिळत नाही आहे. त्यांच्यासुद्धा काही मागण्या आहेत आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये आपल्याला नंतर कधीतरी बोलता येईल. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था, भारतामधल्या विविध राज्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे जाती समूह आपल्याला आरक्षण पाहिजे अशी मागणी वेगवेगळ्या राज्यामधले वेगवेगळे समूह करतायत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे अडथळे आहेत ते अडथळे दूर करण्यासाठी म्हणून आपल्याला जातीगत जनगणना करणं आवश्यक आहे आणि याची मागणी सातत्यानं होत होती, परंतु याला मात्र कुठेतरी एक प्रकारचं खो मिळत होता. आता मात्र सरकारनं तो निर्णय घेतलेला आहे. मात्र हा निर्णय घेत असताना, जातीगत जनगणना करत असताना सुव्यवस्थितपणे एररलेस अचूक स्वरूपाची जनगणना करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी योग्य प्रकारची प्रश्नावली आवश्यक आहे. त्याचबरोबर जे कॅप बसवलेलं आहे, पन्नास टक्के इतकंच आरक्षण राहील, पन्नास टक्केचं जे कॅप कॅप जे बसवलेलं आहे ते कॅप देखील खरं तर उठवण्याची गरज आहे. तर तर आजपर्यंत ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही आहे अशा जातींना आरक्षणाचा लाभ आपल्याला देता येईल. अशा अनेक गोष्टी या ख करणं खरं तर आता आपल्याला शक्य होतील, पण त्यासाठी मात्र आपल्याला हा जो इम्पिरियल डाटा लागतो तो इम्पिरियल डाटा आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला जातीगत जनगणना करणं हे आवश्यक आहे. जातीगत जनगणनामुळे प्रत्येक समाजाची किती लोकसंख्या आहे, हे आपल्याला कळेल. त्याचबरोबर शैक्षणिक दृष्ट्या, मा सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेले समूह कोणते आहेत हे आपल्याला शोधता येईल. या समाजाच्या विकासासाठी आपल्याला काय धोरणं राबवता येईल हे आपल्याला ठरवता येईल. आणि यासाठी सगळ्यांच्यासाठी आपल्याला जातीगत जनगणना आपल्याला आवश्यक आहे आणि ती जनगणना करण्याचं धोरण आता सरकारनं घेतलेलं आहे आणि याबद्दल सरकारचं आपल्याला कौतुकच करावं लागेल आणि या निर्णयाचं स्वागत करावं लागेल. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कॉमेंट करून कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य झाल्यास इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.